परंतु आमचा प्रयत्न असा आहे की जो शक्तीपीठ महामार्ग जातो हा थेट गोव्याला जोडला जातो. तर या संदर्भात मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि ह्या खात्याचे मंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना निवेदन दिलेलं आहे की ज्याप्रमाणे समृद्धी महामार्ग हा वाढवण बंदराला जोडला गेला, त्याप्रमाणे हा शक्तीपीठ महामार्ग हा रेडीला जोडला गेला पाहिजे. महाराष्ट्रातल्या बंदरांना महाराष्ट्राचा व्यापार वाढण्यासाठी त्याचा उपयोग झाला पाहिजे, हे माझं ठाम मत आहे. आणि त्याच्यामुळे थेट जर महाराष्ट्रातली वाहतूक आणि महाराष्ट्रातला व्यापार गोव्याला जाणार असेल, गोव्याला आमचा विरोध कधीही नव्हता, पुढे सुद्धा राहणार नाही. परंतु आधी महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे आणि नंतर तो महामार्ग गोव्यालाच जोडला जाणार आहे. त्याच्यामुळे हा महामार्ग एकतर मळगावला किंवा झिरो पॉईंट झाराप इथं जोडला जावा, तिथून तो रेडीला जावा, रेडी आणि त्याच्याचबरोबर ही जी आमची आता पर्यटन क्षेत्र विकसित होतात, ज्याच्यामध्ये शिरोडा आहे, ज्याच्यामध्ये विजयदुर्ग आहे, ज्याच्यामध्ये देवगड आहे, मालवण आहे, तर याला हा संपूर्ण रेडी रेवस जो मार्ग येतो त्याला हा मार्ग जोडला गेला तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा आणि त्याची किनारपट्टी ही महाराष्ट्राशी जोडली जाईल. नाहीतर काय मुंबई आणि फक्त गोवा जोडलं जाणार. तर त्याचं फेर सर्वेक्षण करायचे आदेश त्यांनी दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे हे करत असताना तो थेट बांद्याला सुद्धा जोडला जाणार, कारण हायवे बांद्याला जोडलेला आहे, त्याच्यामुळे हायवेला तो एक जोडला जाईल आणि त्याच्याचबरोबर रेडी रेवस मार्गाला जोडला जाईल आणि त्याच्यामुळे पर्यटनदृष्ट्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं क्रांती घडणारं हे पाऊल ठरेल. म्हणजे टनेलमधून जातो, त्याच्यामुळे वरच्या जंगलांना कुठे हात लावला जाणार नाही. आणि हा टनेल कुठून सुरू होतोय तर तो गेळेपासून सुरू होतो, त्याच्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या एकाही जंगलाला टच होणार नाही. आणि आता जो मार्ग आहे हा मार्ग निश्चितपणे काही बागायतीच्या एरियातून जातो, परंतु जो रस्ता महाराष्ट्र शासनाने प्रस्तावित केलेला होता आंबोली घाटाला पर्यायी रस्ता म्हणून, तो फणसवडे मार्गे जात होता. त्यामुळे जर फणसवडेला टनेल बाहेर पडला तर कुठलंच जंगल डिस्टर्ब होणार नाही. सरळ जंगलं सगळी क्रॉस करून आणि सावंतवाडीच्या वर जे मळगावचं जंगल आहे त्याच्या खालून सुद्धा टनेल जाऊ शकतो. त्याच्यामुळे अडचण काही येणार नाही फक्त, आणि उलट डिस्टन्स कमी होईल आणि आमच्या जिल्ह्याचा विकास होईल.